स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसामध्ये सुधारणा झाली आहे. आजचा कांदा बाजारभाव पिंपळगाव बसवंत दोन हजार पाचशे बारा रुपये प्रति क्विंटल. तसेच मुंबई, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आपण कांदा बाजारभाव बघणार आहोत. कांदा बाजारमध्ये गेल्या काही दिवसापासून वाढ होत आहे. मागील काही महिन्यांमध्ये कांदा दहा ते वीस रुपयापर्यंत होता, परंतु हाच कांदा आता वीस ते तीस रुपयापर्यंत आलेला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा भाव कसा आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून कांद्याला जो काही कमी बाजारभाव होता, आता पिंपळगाव बसवंतमध्ये अडीच हजारापर्यंत बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट मानली जाणारे नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, दोन हजाराचा आकडा सगळीकडे आता पार व्हायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा बाजारभाव रोजच्या रोज आपल्या मोबाईलवरती बघण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे नाशिक, नाशिकमध्ये महत्त्वाचं कांदा मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पंचवीसशे रुपये. तसेच येवला असेल, कळवण असेल, सटाणा असेल या ठिकाणी सुद्धा बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट बावीस हजार क्विंटल अवकाळले सहाशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पिंपळगाव बसवंतमध्ये सहा ते पंचवीस रुपये आहे. त्यानंतर कळवण चौदा हजार नऊशे क्विंटल अवकाळी सहाशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण शहरामध्ये आहे. सरासरी दर कळवणमध्ये सहा ते सोळा रुपये आपल्याला दिसत आहे. कळवणचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव जो आहे सोळाशे रुपये. यानंतर पुढील मार्केट पुणे मार्केट सहा हजार सहाशे सात क्विंटल अवकाळी एक हजार ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. सरासरी दर पुण्यामध्ये दहा ते सोळा रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट यानंतर मुंबई मार्केट सात हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आलेला आहे. हजार ते अठराशे रुपयाचा बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये दहा ते अठरा रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर जुन्नर सात हजार सहाशे पन्नास क्विंटल अवकाळी एक हजार एकशे ते अठराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. जुन्नरमध्ये सर्वाधिक दर अठराशे पन्नास रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट आढावा आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केटमध्ये कोल्हापूर एकोणावीसशे, अकोला सोळाशे, छत्रपती संभाजीनगर हजार, मुंबई सतराशे, खेड चाकण चौदाशे, विटा बाराशे, सातारा पंधराशे, जुन्नर अठराशे, सोलापूर बावीसशे रुपये, धुळे नऊशे ऐंशी रुपये, जळगाव दोन हजार, मंगळवेढा दोन हजार, मग नागपूर अठराशे, इंदापूर दोन हजार, हिंगणा दोन हजार, पुणे सतराशे, पुणे खडकी चौदाशे, कर्जत अहमदनगर तेराशे, वडगाव पेठ पंधराशे रुपये प्रति क्विंटल, कामठी पंधराशे, कल्याण सोळाशे, कल्याण एक हजार, नागपूर सोळाशे, केवला चौदाशे, यस लासलगाव एकवीसशे, जुन्नर ओतूर अठराशे पन्नास, सिन्नर एक तेराशे नव्वद, सिन्नर नायगाव पंधराशे पंचवीस, देवळा सोळाशे पंचवीस, रामटेक पंधराशे, भुसावळ बाराशे, पिंपळगाव बसवंत पंचवीसशे बारा, सटाणा अठराशे तीस, लोणंद पंधराशे, मनमाड अठराशे, चांदवड दोन हजार, कळवण अठराशे पन्नास. हे होते महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा मार्केट रेट. सर्व सर्वात आधी कांदा मार्केटचे रेट बघण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.